राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शिवस्वराज्य यात्रा सध्या बीड जिल्ह्यात आहे. पाटोदा केजनंतर आता परळी शहरात पवार गटाची सभा पार पडली. या सभेतून बजरंग सोनवणे यांनी धनंजय मुंडे यांना त्यांच्याच मतदारसंघातून आव्हान दिलं.
महाराष्ट्रानं बघितलं, पण आमच्या पोलीस यंत्रणा आणि प्रशासनाला नक्कीच दिसलं नाही. अहो साहेब, एक किस्सा सांगणार आहे आपल्या प्रशासनाचा, जाहीररित्या स्टेजवर सांगतोय. मतदान केंद्राला नंबर दिलेला असतो, त्या मतदान केंद्रावर कॅमेरे बसवा म्हणून आम्ही मागणी केली. एक तर सर्वात कमी कॅमेरे इथं बसवले गेले आणि गेवराईत जास्त बसवले गेले. ठीक आहे, बसू देत. त्याच्यात मी माझ्या केज विधानसभा मतदारसंघातल्या एका गावामध्ये मतदान 2-3 आदमी माणसं करतायत असं अधिकाऱ्याच्या लक्षात आलं नसताना अधिकाऱ्याने तिथं माणसं पाठवले. काय बूथचा नंबर आहे, समजा 107, तर 107 बूथवर जर तिथं अधिकारी गेले बघतायत तर तिथं बूथ नंबर तिसराच आहे. म्हणजे किती मॅच फिक्सिंग केली बघा. एवढं मॅनेज्ड ही प्रशासन यावेळेस होतं आणि याची सर्व प्रचिती या परळी मतदारसंघाला आली. आदरणीय गुट्टेताईंनी सांगितलं त्यांच्या त्यांच्या भाषेत, मला प्रत्येकाची भाषा वेगळी आहे, पण मला सांगताना एकच खंत वाटते की तुम्ही एवढं सारं केलं, ज्याच्यासाठी केला होता अट्टहास, काय झालं? शेवटी बजरंग सोनवणे निवडून आला. सत्य मी प्रत्येक वेळेस सांगतो, सत्य परेशान हो सकता है, पराजित हो नहीं सकता. त्याच्यामुळं या बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेचा विजय झाला गेला. पहिल्याच बैठकीत पहिल्याच आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या गडावर, ज्या बीड जिल्ह्याला पूर्ण आदर आहे आदरणीय नेतृत्वाचा, त्यांच्या गडावर तुम्ही म्हणलात ह्याची अवकात काय, ह्याचा प्रारब्ध आम्ही ठरविणार. अरे बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध ठरवणारा आणखी कुणी माईचा लाल जम पैदा झालेला नाही. बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध हा बीड जिल्ह्यातली जनता ठरवेल. आणि या जनतेनं ठरवून दिलं की माझी लायकी काय, माझी लायकी काय, खासदार होणे ही माझी लायकी आहे. एका शेतकऱ्याचा मुलगा, एका कुटुंबात माझा जर इतिहास लिहायला घेतला तर मागचे सगळे पानं कोरे, एक सुद्धा पान माझ्या खानदानात ग्रामपंचायत सदस्य सुद्धा कुणी नाही, बाप आमदार नाही, माय आमदार नाही, बहीण काही नाही, बायको काही असायचा संबंधच नाही, मुलं तर लहान आहेत. हे एवढं सगळं असताना हे सगळे माझे मायबाप आहेत आणि याने माझा इतिहास घडवला. माझ्या गावापासून ती बीड जिल्ह्यापर्यंत या सर्व माझ्या जनतेनं माझा इतिहास घडवला आणि ती इतिहासात तेच लिहिलं जाणार आहे. ज्या वेळेस बीड जिल्ह्याचा इतिहास लिहिताना बजरंग सोनवणेचं नाव येईल की यावेळेस 2024च्या निवडणुकीमध्ये खासदार कोण झाला तर ती बजरंग सोनवणे झाला. ज्यावेळेस लिहिताल त्यावेळेस माझे मागचे पानं कोरे दिसतात. त्याच्यामुळे हा विषय एवढ्यावर संपत नाही. तुमची आमची लढाई इथं संपली नाही. आता बऱ्याच जणांना काय वाटतंय, आम्ही जसं आतून बाहेरून असं असं होतो तसाच बजरंग सोनवणे आहे का काय? तुमच्याही मनात शंका येईल. 2-2.5 महिने झालं निकाल लागला, बाबा आणखी परळीत आलाच नाही. पण प्रभू वैद्यनाथाच्या चरणी नतमस्तक होऊन आणि त्याची शपथ घेऊन सांगतो की मी तुमच्या सर्वांसोबत आहे, त्याची काळजी करू नका. मी त्याच्यामुळे मला यायला उशीर जरी झाला असला त्याचं कारण असं आहे, अधिवेशन, शपथ घ्यायला जाणं, आमचं निवडून आल्याच्या नंतरचं रजिस्ट्रेशन, त्याच्यानंतर अधिवेशन, पुरत दुसरं अधिवेशन, शपथ, या 2-3 गोष्टी घडल्या आणि पुन्हा बाकीचे काही विषय पक्षाचे असतील, या सर्व गोष्टीमध्ये मला यायला वेळ झाला. आणि ज्यांनी ज्यांनी माझा सत्कार ठेवलाच बळ धरून काय त्या त्या तालुक्यात गेलो, त्याच्यात आष्टी तालुक्याला एक बैठक लावली, आता गेवरा एक राहिला आणि तुमचा एक राहिला. परळीला, बीडला, माजलगावला चौकट जाऊन आलतो. आता आज तुमचा झाला, गेवराईला येणाऱ्या 8 दिवसात जाणार आहे. पण गेवराईकरांनी सुद्धा, बीडकरांनी सर्व.